नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत घरातील देवघरात दिवा कसा लावावा. चला मग, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येकाच्या घरात एक श्रद्धास्थान असते, ज्याला आपण देवघर असे म्हणतो. वास्तुशास्त्रात देवघराला अत्यंत महत्त्व आहे. याशिवाय वास्तुशास्त्रात आपलं घर आणि त्यातील वास्तूंबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात. त्याचं जर आपण पालन केलं तर आपल्या घरी सुख, शांती, आनंद नांदतो. अर्थातच या प्रत्येकाच्या विश्वासाचा भाग आहे. ज्या लोकांनी याचा अनुभव घेतला आहे त्यांना याचं महत्त्व माहीत आहे. अनेक नियम किंवा परंपरा जुन्या पिढीकडून नव्या पिढीकडे वारसा रूपाने हस्तांतरित होतात. अनेकदा यामागचं कारण आपल्याला माहीत नसते. घरातील देवघराबद्दलही बरेच नियम आहेत. देवघराची स्थापना कोणत्या दिशेला आणि कशी करावी, देवाची मूर्ती कोणती असावी आणि ती कुठे असावी, या सर्वांवर वास्तुशास्त्रात सखोल माहिती दिलेली आहे. स्वामी भक्तांनो, घर लहान असो किंवा मोठं, प्रत्येकाच्याच घरी देवघर असतं. प्रत्येकाच्या श्रद्धेचं ते स्थान आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने हे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. याबद्दल वास्तुशास्त्रात काही नियम सांगण्यात आलेले आहे, त्याबद्दल आपण पुढे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील देवघरात शिवलिंग ठेवले जात असेल तर भगवान शिव आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मूर्तीही ठेवाव्यात. मृत पूर्वजांचे फोटो देवघरात किंवा पूजाघरात लावणे शुभ मानले जात नाही. देवघर बेडरूममध्ये न ठेवल्याचा सल्ला वास्तुशास्त्रात दिला गेलेला आहे. जर देवघरात शंख ठेवला असेल तर तो कधीही जमिनीवर ठेवू नये असे मानले जाते. शंख आणि तिथे लक्ष्मी देवी स्वतः वास करते. तसेच पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो.
स्वामी भक्तांनो, देवघराचे तोंड हे पूर्व दिशेला असणे शुभ मानले जाते. तसेच देवघराला लागून संडास किंवा बाथरूमची भिंत नसावी. देवघर कायम स्वच्छ असावे. धूळ आणि जाळे दिसताच क्षणी स्वच्छ करावे. तसेच देवघरात विनाकारण पसारा ठेवू नये. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामीलीला, स्वामी वास्तुशास्त्र, स्वामी संदेश, स्वामी कथा ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.